नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कुणाचे मिस्टर कॉल करतात आमच्या घरच्यांचं सिलेक्शन झालं नाही, कुणाचे आई वडील कॉल करतात आमच्या मुलाचं सिलेक्शन झालं नाही, कुणाचा भाऊ कॉल करतोय माझ्या आमच्या पोराचं नाव आलं नाही मुलाखती यादीमध्ये, कोणी स्वतःच कॉल करते मला एवढे मार्क असून सुद्धा मुलाखतीमध्ये नाव न येण्याचं कारण काय आहे. सर्वात महत्वाचं एक क्लिअर करा मित्रांनो, प्रिफरन्स आले होते पण प्रिफरन्स आलेत आता नावं नाही आले, याचं कारण काय असतं हे सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो. सर्वात महत्वाचं आपलं एज्युकेशन मॅटर करतं. एज्युकेशन आपण कशात घेतलंय, एज्युकेशनमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी होत्या आणि कोणत्या कोणत्या गोष्टीचा विचार केला, कोणत्या गोष्टीमधून आपल्याला एज्युकेशन घेतलेलं आहे, त्यानुसार आपलं मेरिट ठरलेलं आहे. टीईटी पास आहे का, कोणत्या वर्गासाठी आपण पात्र होतो. आपल्याला सर्वात महत्वाचं म्हणजे टीआयटी मध्ये किती मार्क होते, टीआयटी मध्ये मार्क होते, त्यानंतर आरक्षणामध्ये कोणत्या मोडतो, कास्ट कोणते आहे, पॅरलल कोणतं रिझर्वेशन आहे का आपलं, म्हणजे भूकंपग्रस्त, त्यानंतर महिला असणे, समांतर आरक्षणामध्ये येणे, प्रकल्पग्रस्त असणे किंवा इतर माजी सैनिक असणे, या सर्व गोष्टी मॅटर करतात मित्रांनो. प्रिफरन्स आले होते 250-300 तरीही एखाद्या विद्यार्थ्याला आता शाळा भेटलेली नसेल. प्रिफरन्स येणे म्हणजे तुमचं सिलेक्शन होणे नाही, तुमची निवड प्रक्रियेमध्ये नाव येणे हे म्हणजे सिलेक्शन आहे. आणि आता मुलाखतीची जे काही यादी लागली त्याच्यामध्ये मेरिट कसं आहे आणि कशा पद्धतीने लावली बघा, लक्षात घ्या. आता हा जर बघितला मॅनेजमेंट कोटा आहे, कस्तुरबा महिला समाज चोपडा या गावची संस्था आहे मित्रांनो, लक्षात घ्या. काय, कस्तुरबा महिला समाज चोपडा इथली संस्था आहे आणि याच्यामध्ये general women, general ex serviceman, SC, त्यानंतर NTC, SEBC, EWS अशा जागा होत्या. आणि याच्यामध्ये बघा मित्रांनो, वुमेन साठी 2 जागा होत्या, ऍडव्हर्टाइजमेंट ऑफ पोस्ट 2 होत्या. पात्र उमेदवार आहेत 20 आणि 110 मेरिट लागले आहे मित्रांनो. किती, 110 कट ऑफ त्यांनी ठरवलेलं आहे. आता जनरल वुमेन, आता पहा फॉर एक्झाम्पल हे पाहत असताना व्यवस्थित पहा म्हणजे तुम्हाला मेरिटचा अंदाज येऊन जाईल की आपण कशामध्ये मोडतोय नेमकं. आता बघा 1 ते 5 एक जागा होती, ग्रॅज्युएशन टीचर म्हणजे 6 ते 8 एक जागा होती, ग्रॅज्युएशन टीचर मध्ये परत कशात लँग्वेज मध्ये एक जागा होती, नंबर ऑफ कॅन्डिडेट त्यांनी किती घेतले, हे सगळं सगळं कळून येतं बरं का. व्यवस्थित बघितलं ना सगळ्या गोष्टी क्लिअर होतात तिथं आपल्या. 9वी 10वी साठी एक जागा होती, 10 कॅन्डिडेट. आता इथं लक्षात घ्या, graduation teacher language Hindi merit लागलेला आहे 91, त्याला 10 लोक सापडलेच नाही, तिथे लोक किती सापडले, 8 लोक सापडले. त्यांनी त्या 8 लोकांनाच काय केले, रिकमेंड केले की तुम्ही आमच्याकडे मुलाखतीला या. कुठल्या संस्थेने, या संस्थेने, लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो ते मेळ, आता त्यांना जर 1-2 बी लोक असू शकतात बरं का, इथे लक्षात घ्या. आता इथं बघा, लक्षात घ्या, इथे 10 आहे, 10 10 10 नंबर ऑफ पोस्ट, एका जागेच 10 आहेत पण इथं 8च लोक सापडले. आता मी बघा मॅथ सायन्सचे टीचर आहे, कोणता वर्ग आहे, 6वी ते 8वी, मराठीमध्ये एडेड एक जागा होती, एका जागासाठी इलिजिबल फॉर कॅन्डिडेट किती आहे, 2च आहे.
आणि मेरिट किती लागले बघा मित्रांनो, 102 लागले. आता याच्याकडे TET pass असणार आहे, 102 मेरिट लागलेलं आहे या संस्थेमध्ये, लक्षात घ्या. म्हणजे हा ज्या विद्यार्थ्यांना कळाला ते तो सक्सेस आहे. आता दुसरी लिस्ट दाखवतो, पॅरलल कुठलीही दाखवतो तुम्हाला, लक्षात घ्या. आता या लिस्ट कुठं डाउनलोड होतात, तुम्ही पवित्र पोर्टलला गेल्यानंतर तुम्हाला तिथे डाउनलोड एक ऑप्शन आहे, तिथे तुमच्या डाउनलोड होतात, ते पण सांगतो तुम्हाला. डाउनलोड करायचं कसं ते पण सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता हे पवित्र पोर्टलला आपण आलो, बरोबर. पवित्र पोर्टलला आल्यानंतर टीचर रिक्रुटमेंट म्हणून पवित्र पोर्टलला आलो. त्यानंतर तुम्हाला इथे 2022 ओपन करायचे, कधीच करायचंय 2022. आता इथे न्यूज बुलेटिन वर आहोत आपण, 2022च्या न्यूज बुलेटिन. आणि सरळ इथं वेबसाईट वर गेलो ना, इथं डाउनलोड ऑप्शन आहे. काय आहे? Download option. इथं तुम्ही general merit list phase 2 with interview अख्खी 2 GB ची साईड तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. आता दुसरं दाखवतो बरं का, हे आपल्याकडे फाईल आपण सेव्ह केलेली आहे. आता मी इथलं ओपन करून दाखवतो तुम्हाला. आता पहा, हे कुठलं आहे? किशन शिक्षण प्रसारक मंडळ लासूरचं आहे. कुठलं आहे? लासूर. आता बघा मित्रांनो, ओबीसीची एक जागा होती, 10 लोक भेटले. NTD, आता इथं 2च लोक घेतले हो, बघा लक्षात घ्या, इथे किती 2च लोक घेतले. कोणता विषय आहे ते खाली तुम्हाला लगेच लक्षात येईल, मेरिट किती लागले ते पण लक्षात येईल. इथे पाहू शकता किती पारदर्शकता आहे, बघा लक्षात घ्या किती पारदर्शकता आहे. 6वी 8वी, 6वी 8वी एडेड संस्था आहे, एका जागेसाठी 10 लोक बोलवले, म्हणजे सगळे आता 6वी 8वी 9वी 10वी 11वी 12वी मेरिट किती लागले इथे 101, 112, 98, 108. आता हे वेगवेगळ्या कास्टनुसार मेरिट आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आता ते 2 लोक कुठले घेतले, काय केलं, हे सगळं मॅटर करतो इथं, लक्षात घ्या. म्हणजे 10 लोक आले का 20 लोक आले, आपल्या कुठल्या प्रसारक मंडळमध्ये सिलेक्शन झालंय त्या क्लाससाठी, म्हणजे त्या मॅथ सायन्ससाठी वर्गासाठी, हे सगळं मॅटर करतो मित्रांनो. आणि त्याच्यावर आपलं मेरिट ठरत असतो. आता ते जे काही ही प्रोसेस आहे व्यवस्थितरित्या तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. अजून तिसरी लिस्ट बघा, कुठली बी मी काढून दाखवतो तुम्हाला. आता समजा इकडे भरपूर लिस्ट आहे, म्हणजे सगळ्या संस्था आहेत याच्यामधल्या, कुठलंही ओपन करू शकतो आपण, बघा लक्षात घ्या. आता हा ओपन करून दाखवतो मी तुम्हाला, हे ओपन करून दाखवलं, प्रायमरी लेवलची आहे, या प्रायमरी लेवल मराठी आहे. काय? Khandesh college education society Jalgaon, कुठला आहे? जळगावचा आहे. आता जळगावमध्ये किती जागा होत्या टोटल? त्यांनी जागा भरल्या 30. मेरिट बघा वेगवेगळे आहे, SC मध्ये 105, OBC मध्ये 111, VJ मध्ये 102. टोटल लोक 3 जागा होत्या, 3 जागा होत्या, 3 जागा होत्या, 3 × 10 30 लोक बोलवण्यात आलेले आहेत मित्रांनो. हे मुलाखतीमध्ये तुम्हाला मुलाखतीला एका जागेस 10 लोक बोलवण्यात आले, त्याप्रमाणे 30 लोकांना बोलवण्यात आलेले आहे. अजून कुठलेही तुम्ही ओपन करू शकता इथे.
आणि तुम्हाला हे कुठं डाउनलोड करायचे, त्या याच्यावर करायचे, लक्षात घ्या. हे टेलिग्रामवर पण टाकेन मी तुम्हाला, माझ्या ज्या टेलिग्राम ऑफिशियल टेलिग्राम आहे त्याच्यावर पण टाकेल. आता बघा, यांनी जागा काय एकच होती, एका जागेसाठी 91 मेरिट लागले. मीडियम कोणता आहे? मराठी. आता लक्षात घ्या, एका जागेसाठी 91 मेरिट लागले, 10 लोक बोलवले. आता ती जागा कशासाठी होती हे सुद्धा सांगितलेलं आहे. 1 ते 5 साठी होती, ऑल सब्जेक्ट साठी होती, एका जागेसाठी 91 मेरिट ठरलेलं आहे. आता मित्रांनो, याच्यासाठी किती लोक बोलवले? 10 लोक, 10च लोक दिसणार तुम्हाला इथे. हे लोक कोण आहेत ते सुद्धा कळून येतं, हे लोक कोण आहेत ते सुद्धा कळून येतं. म्हणजे एवढं पारदर्शकपणे पवित्र पोर्टल तुम्हाला माहिती पुरवत असतं, फक्त तुम्हाला तिथे व्यवस्थितरित्या पाहणं गरजेचं असतं. ठीक आहे, त्यानंतरचा मुद्दा बघा मित्रांनो, हे झालं. त्यानंतरचा मुद्दा, प्रत्येक लिस्ट अशीच, कुठलीही बघा, इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यूच्या सगळ्या लिस्ट इथे त्यांनी दिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता, डाउनलोड करू शकता. आता ही पण प्रायमरी आहे, एक जागा होती, 10 लोक, 110 मेरिट ठरल्याप्रमाणे. कुठली संस्था आहे? ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ जामोद म्हटली आहे. मग ते आपल्याला शोधता आलं पाहिजे आणि आपलं मेरिट काय आहे, किती लोक आपल्या जागेसाठी आलेत हे सुद्धा आपल्याला इथे कळून जातं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही पारदर्शकता जाणून घ्यायची. आता पुढील प्रोसेस काय असेल यावर बोलू. पुढली प्रोसेस अशी आहे, तुम्हाला आता संस्था चालकाकडून किंवा संस्थेकडून तुम्हाला कॉल मेसेज येतात किंवा तुमचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार होतो, म्हणजे जे सिलेक्ट लोक आहेत त्यांचे, त्याच्यावर तुम्हाला एक सूचना मिळतात, त्यानुसार सूचनेनुसार तुम्हाला त्या त्या डेटला तिथे पोहोचायचं असतं. एका दिवशी सगळे लोक बोलवू शकतात, एका दिवशी 2-3 लोक बोलवू शकतात. तुम्हाला एक टायमिंग दिला जातो, त्यानुसार तुमची मुलाखत होत असते. आणि त्या पलीकडे जाऊन मी एक मुलाखती कशी होते, कोणते प्रश्न विचारले जातात याच्यावर एक सविस्तर व्हिडिओ बनवले, तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं, best of luck, be positive, प्रामाणिक चिकित्सक बुद्धी ठेवून तुम्ही मुलाखत द्या मित्रांनो, तुमचं सिलेक्शन फिक्स होणार आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.